आणि तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव दत्तात्रय लक्ष्मण काशीद, राहणार सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां. बरं, आपली झाडं किती वर्षाची आहेत?
झाडं तशी 7-8 वर्षाची आहेत, पण झाडं एकदम जळली होती पूर्ण, म्हणजे काढायच्या अवस्थेमध्ये होती.
बर. बर.
मग छाटणारे गडी म्हणत होते काय धरूच नका, कारण काढून नवीनच लावा.
बर. बर बर.
मी म्हटलं बघू, मला केमिकलची शेती करायची नव्हती, काय केमिकलला जळतच होती. मग म्हटलं आपलं सेंद्रिय काय वापरून होते का बघून मी यूट्यूबला सर्च मारलं तर मला परत सॉईल चार्जरचं हे भेटलं.
हं.
तर एक महिना व्हिडिओ बघितल्या, नंतर त्याची माहिती पूर्ण घेतली आणि म्हटलं वापरून बघू आपण काय आहे याच्यामध्ये.
बर.
नंतर मग मला त्यांच्या कंपनीला कॉल करून त्यांची इथून माहिती घेतली कुठं भेटतं हे औषध वगैरे.
हं, हं.
त्यांचे परत ते येऊन व्हिजिट देऊन गेले, औषधं घेतले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी डोस भरून दिला 4-4 किलोचा.
हं. बरं, डोसमध्ये काय भरलं तुम्ही?
कृषी अमृत, परत लोटुट्री, सगळं म्हणजे जे शेड्यूलनुसार त्यांचा डोस आहे तो सर्व भरला होता.
अच्छा. बर.
आणि त्याच्यानंतर एक महिना रेस्ट देऊन झाडं पूर्ण फक्त स्टँड केली.
बर.
त्याच्यानंतर परत
बरं, तुम्हाला ह्याच्या अगोदरचा बागाचा काय अनुभव आहे का ह्याच्या अगोदर?
नाही नाही, पहिलंच वर्ष आहे माझं.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही काय करत होता?
म्हणजे ह्याच्यावरचे दुसरे दुसरे जण करत होते शेती, ते इथून सोडून गेले.
बर.
मग शेती आम्ही घेतलेली होती. मग आता म्हणलं ते आता काढून टाकण्यापेक्षा म्हणलं आपण एकदा ट्राय करून बघू काय.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही काय करत होता?
ह्याच्या आधी मी मुंबईमध्ये कामाला होतो. मग लॉकडाऊनमध्ये आल्यानंतर म्हणजे सोडून दिलं काम आणि इकडं गावी दुसरे आमची तिकडे शेती आहे सोनंदला.
बर बर. अच्छा अच्छा. अच्छा.
मग हे आम्ही घेतलेलंच आहे ना.
हां हां.
मग होती जुन्या झाडं तर आता काढून टाकायची होती. मग म्हणलं काढण्यापेक्षा एकदा या औषधाच्या जोरावर बघू काय होते का ट्राय करून.
अच्छा अच्छा. बऱ्याच शेतकऱ्यांचं लोकांचं म्हणणं होतं की झाडं काढून टाका, कारण झाडं पूर्ण तुमचे वाळलेले होते.
हां,
हां.
येणं जाण्या रोडवर असल्यामुळे येणं जाण्या म्हणते ना, येडा शेतकरी बाग वाळल्या झाडाला का झटा लागलाय म्हणून.
बर.
मला हे बघितलेलं एक महिना व्हिडिओ बघितल्यानंतर मला व्हिडिओ एक महिना 1.5 महिना बघत होतो व्हिडिओ मी कंटिन्यू पूर्ण बघत होतो.
म्हणजे तुम्ही काय केलं, व्हिडिओ पहिल्यांदा सुरुवातीला पाहिजे कंटिन्यू व्हिडिओ पाहिले. हां, मग त्या तो त्यावेळेस.
मग त्याच्यानंतर ते बघितल्यानंतर मला जरा हे वाटलं की याला खरंच ह्या औषधामध्ये दम आहे, बघू आपण टाकून काय होते का असं.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, आज परिस्थितीला तुम्हाला काय वाटते तरी तुम्ही?
आता काय माझा माल हार्वेस्टिंगला आलाय आता.
बर.
आणि जास्त फवारायचं काय एवढं मला ते केमिकलचा एवढा त्रास होत होता की म्हणून म्हणलं आपल्याला फक्त औषधासाठी मला ते शेती करायची होती की बाबा आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे.
बर बर.
कारण स्प्रेचं वगैरे पहिलं मी 2001-2 मध्ये बघितलं होतं गावाला स्प्रे करायचे त्यावेळी यायचं कधी तर लोक थांबत नव्हती आजूबाजूला.
हं. हां.
मग म्हणलं असं शोधत म्हणलं आता ते भेटले आणि ह्याचा स्प्रे मी स्वतः करतोय आता, काही त्रास नाही काही नाही, मग काही अडचण नाही.
बर. बर, स्प्रे करताना काय अडचण येत नाही.
आणि मधमाशाच्या पोळ्या आहेत.
आणि दुसरी गोष्ट ह्यात काय माहिती आहे का, की तुमच्या माल झाडाला आता ही झाडं म्हणजे काहीच नाही, एकदम वाळलेले झाडं होते तुमचे पूर्ण काळे.
हो हो, ते आता पांढरी व्हायला लागले, नाही तर पूर्ण आता इथं मोहाचा पोळा पण आहे बरोबर.
आता हे जे दिसतात आपल्याला काय पूर्ण ह्या झाडात काहीच नव्हते ताकद काय. हो. बर
झाडाची काडी सांगतो ना तुम्हाला, झाडाची कंडिशन काय आहे ते पूर्ण.
बर. आता ही झाडाची तुमचे काळे पूर्ण काळे पडलेले आहे, काय काही स्टोरेज नाही.
ठीक आहे, आता काळी पडलेलं आता जिथं वापर चालू केल्यापासून इथं व्हाईट व्हाईट व्हायला लागलेत आता.
जसं तुम्ही वापरायला सुरुवात केली तसं काय व्हायला लागलं?
हां, ठीक आहे, व्हाईट म्हणजे खोडा आतून व्हाईट व्हायला लागलं आता, हे पांढरं म्हणजे जे रामसर म्हणतात, हां सिल्वर कलर, जे सिल्वर कलर असेल झाडाला म्हणजे खोडाच्या ह्याच्यामध्ये, तर ते आतून भरून आले पूर्ण.
अच्छा, सिल्वर कलर यायला लागला. हां हां, राम सर काय म्हणतात ते? हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आत्तापर्यंत बाग
आणि व्हिडिओ बघितले पाहिजे, व्हिडिओ बघितल्याशिवाय ज्ञान येत नाही.
अरे
रोज 2 व्हिडिओ जे बोलतात ना, गुरुवार आणि रविवारी कंटिन्यू बघत जायला पाहिजे. मी तर बघतोय गुरुवार आणि रविवारी जे येतात नवीन नवीन व्हिडिओ ते सर्व बघतो मी.
नाही नाही सरचे तुम्ही कधी व्हिडिओ बघता? राम सरांचे जे व्हिडिओ होतात ते तुम्ही?
आधी मी सगळे ह्याचे बघत होतो, म्हणजे टमाटो सर्व, परत फक्त मग डाळिंबावर जास्त फोकस होतो.
अच्छा.
डाळिंबाचे आता जास्त व्हिडिओ येतात, जास्त डाळिंब द्राक्ष पण बघितलेत मी.
हं, हं.
त्यामध्ये राम सरांचं जे मार्गदर्शन असतं ते तर मग विचारूच नका.
बर बरं, एकंदरीत तुमच्या झाडाची आता कंडिशन पूर्ण काढून टाका. ज्यावेळी छाटणीला तुमच्या गडे आलते, छाटाय लोक आलते, त्यावेळी तुम्हाला काय म्हणतो लोकडे?
ते म्हणतो ते काय राहिलं नाही पूर्ण, का छाटणार मग धरणार, 2 वर्ष तर तुला ह्याचं वेस्टच जाणार आहेत बोलले. 1 वर्ष 2 वर्ष तर पीक भेटणारच नाही.
बर.
मी म्हणलं ट्राय करायला काय जाते, आता किती खर्च होणार आहे म्हटलं बघू म्हणलं एकदा ट्राय करून.
हं.
जर त्यांचे एवढं जर हे आहे, औषधं ताकद आहे, मेलेली झाडं जिवंत होतात, तर ट्राय करायला काय जाते म्हणून एकदा रिस्क घेऊन करू म्हणलं.
हं.
काय 30-40 हजार रुपये झाला पहिल्यांदा खर्च, पण आता त्याचं समाधान वाटतं आपल्याला.
हं. म्हणजे जे तुम्हाला जे एवढा तो तुमच्यात कॉन्फिडन्स वाढला तो राम सरांचा आहे.
हां, वाढला वाढला. व्हिडिओ ऐकून आणि त्यांचे जे ते एक उदाहरण देतात, त्यांचे उदाहरणं म्हणजे एकदम ऐकण्यासारखेच असतात.
हो का?
हां,
आणि अजून एक गोष्ट आहे सर, की आपल्या आजूबाजूला भरपूर शेतकऱ्या तेलकट भरपूर आलेलं आहे. हं? तर तसंच तुमच्या प्लॉटमध्ये काय तेलकटचं काय?
तेलकटचं एक दोन झाडं म्हणजे जिथे जे माझं होल आहे ना तिथं पाणी पडतंय, तिथे एक दोन झाडं आहेत, पण त्याच्यावर पण बऱ्यापैकी कंट्रोल झालंय.
हं.
म्हणजे त्याला पहिल्यापासून आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं इकडं तेलकटचं जास्त हे होतं म्हणून, मग ते झाडं तेलकट होतं त्याच्यावर.
हं.
पण मी एनर्जी बूस्टर आणि डिसीज फायटर याचं प्रमाण त्याला मी पाठीच्या पंपावरती जास्त म्हणजे प्रमाण घेऊन पाण्यामध्ये 15 लिटरच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावरती जास्त स्प्रे केल्यामुळे ते पूर्ण स्टॉप झालं.
हं. म्हणजे
जागेवरती जर डाग असेल ना त्याला असेल तर जागेवरती स्टॉप झालेलं ते
तुमचं पूर्ण तेलकट काय केलं?
पूर्ण बंद. आता पूर्ण दुसरीकडे कुठं तुम्हाला तेलकट दिसणारच नाही.
आता
तेवढ्या एक दोन झाडावर पण ते पण त्याच्यावरती पण नाही.
आपल्या शेजारच्या प्लॉटमध्ये आपल्या पूर्ण बागेत केमिकलच्या बागावर फुल तेलकट आलेलं आहे.
ते बाकी तेलकट वगैरे सर्व हे झालं. विशेष झाडं जे सटिंगच्या ह्याच्यामध्ये येतात आणि त्यावेळी झाडं मरायला जे चालवतात तसा प्रकार आपल्यामध्ये काही नाही.
हं.
कारण आता आम्ही बघतो बरेच जर येतात बागा कोणाच्या असेल तर सटिंगमध्ये असेल तर मर रोगाचं प्रमाण जास्त आहे तिकडे.
हं. भरपूर आहे. शेती करताना काय असं काय वेगळेपणा काय वाटला का असा?
नाही म्हणजे माझं काय असं नवीनच हे मी ह्याच्यात उतरलो होतो त्यामुळं
हां, म्हणजे बरेच शेतकरी शेती करायचं म्हणलं का त्यांना असं वाटतं की शेती खूप अवघड आहे, शेती खूप अवघड आहे म्हणतात की केमिकल न करायची, मग लय झाडांना जपतात.
नाही. म्हणजे आता लॉकडाऊनमध्ये मी जॉब सोडून आलो. हां,
तसं तुम्ही किती बागाला जपले असं काय?
नाही असं काय नाही, माझं 15 दिवसाला स्प्रे असायचा आणि काय असं जास्त काय नाही, पाणी आपलं कंटिन्यू आणि केमिकल सारखं काय रोज पाऊस पडला तरी पण मी निवांत होतो, काय अडचण नाही काय
हां हां हां. बरं, आता ते मध्ये मध्ये तर पावसात आपल्याला पाऊस हळूहळू छोटा छोटा पाऊस येत होता, मग त्यावेळी तुम्ही काय स्प्रे मारला ह्याला?
नाही, काय सुद्धा नाही, स्प्रेचं काही नाही. तरी पण मी त्याच्यातून जर मारायचं झालं तर डिसीज फायटर आपल्याकडे बेस्ट ऑप्शन आहे, एनर्जी बूस्टर आहे आणि आपलं वॉटर चार्जर, याचा जास्त वापर केल्यामुळे मला काही अडचण अशी वाटलीच नाही.
हं. बर. हं.
आणि ह्याच्या आधी बागेला वापरायच्या आधी मी मकला ट्राय केलं होतं, स्वीटकॉर्न लावलं होतं, जवळजवळ 20 पोती मी टाकले होते 1.5 एकराला.
अच्छा अच्छा. हां हां. कृषामृतचे.
हां, तर रोडवर लोक बघत होते आणि ड्रीपवर होती.
बर.
एक नंबर प्लॉट आला होता. 12 टन काहीतरी निघाला होती मका आणि 12 रुपयाने घालवली होती.
हं, हं. बर.
त्यानंतर दुसऱ्यांदा पण केली होती, त्याला त्यावेळी रेट नाही भेटला, पण मका एक नंबर आली.
हं.
लोक बघत होते, कारण एकाच प्लॉटमध्ये लगेच दुसरी मका येत नसते.
हं.
लोकांचा एक ग्रह आहे की त्याच प्लॉटमध्ये कंटिन्यू येत नाही. तर मी लगेच काढून लगेच 15 महिन्या 15 दिवसाचा गॅप पडला माझा, म्हणजे सगळं काढून तर आणताय का, आणि लगेच मका केली परत.
बर बर. हं. बर.
ती पण सक्सेस झाली. त्याच्या मी जवळजवळ 22 टन मुरगाच बनवलं परत.
अरे वा.